Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत माझा शाळेतील पहिला दिवस मराठी निबंध. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. माझ्या आयुष्यातील सर्वात संस्मरणीय दिवस म्हणजे माझा शाळेतील पहिला दिवस. तो दिवस मला अजूनही स्पष्ट आठवतो. मी खूप उत्साहित होतो आणि थोडासा घाबरलो देखील होतो. पहिल्या दिवशी सकाळीच आईने मला उठवले. तिने माझे नवे युनिफॉर्म घातले, टिफिन दिला आणि बॅग व्यवस्थित भरून दिली. बाबांनी मला शाळेत नेले. शाळेच्या गेटपाशी पोहोचलो तेव्हा खूप सारे मुले आणि त्याच्या आई-वडिलांची गर्दी होती. काही मुले रडत होती तर काही हसत होती. मी थोडासा घाबरलेलो होतो, कारण मला कोणालाच ओळख नव्हती. पण माझी वर्गशिक्षिका खूप प्रेमळ होती. तिने माझे नाव विचारले आणि मला हसून वर्गात बसवले. वर्ग खूप रंगीबेरंगी आणि सुंदर सजवलेला होता. भिंतींवर अक्षरमाला, फळांचे चित्र, गणितांचे आकडे आणि चांगल्या सवयींचे पोस्टर लावलेले होते. माझ्या शेजारी बसलेल्या एका मुलाने माझ्याशी ओळख केली. आम्ही दोघे लगेच मित्र झालो. शिक्षिकेने आम्हाला ओळख करून दिली, छान गाणी गायली आणि खेळही खेळवले. टिफिनच्या वेळेस सर्वांनी आपापले डबे उघडले आणि एकमेकांशी वाटून खाल्ले. मला खूप मज्जा आली. शाळेतील पहिला दिवस मला नवीन जगासारखा वाटला. नवीन मित्र, नवीन शिक्षिका आणि नवीन खेळणी यामुळे मी खूप आनंदी झालो. वर्गात शिस्तीने बसणे, हात वर करून बोलणे, वेळेवर टिफिन खाणे हे सर्व मला शिकायला मिळाले. संध्याकाळी आई बाबा मला घ्यायला आले तेव्हा मी आनंदाने त्यांना माझ्या दिवसभराच्या गोष्टी सांगितल्या. त्यांनीही माझ्या अनुभवाने खूप समाधान मानले. आजही जेव्हा मी शाळेत जातो तेव्हा तो पहिला दिवस आठवतो आणि माझ्या चेहऱ्यावर हसू उमटते. शाळेतील तो पहिला दिवस माझ्या आयुष्यातील एक खास आठवण आहे. तर मित्रांनो, आजचा हा छोटासा निबंध तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.